हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आज आहे 14 जानेवारी, वार आहे रविवार आणि आज आहे भोगी. तर आज संध्याकाळी आपल्याला कापुरासोबत एक अशी वस्तू जाळायची आहे, त्यामुळे आपल्या घरामधलं सर्व वाईट कर्म, भोग, दुःख, दारिद्र्य, अडचणी, संकट, विघ्न हे सर्व नष्ट होतील आणि आपल्या मनातल्या सर्व इच्छा, मनोकामना या सुद्धा पूर्ण होतील. आणि यासोबतच आपल्या घराची, मुलांची आणि आपल्या पतीची म्हणजेच आपल्या कुटुंबाची अगदी भरभरून प्रगती होईल. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. तर भोगी म्हणजे काय आणि भोगीचं महत्त्व काय आहे, तर यावरचे सगळे डिटेल व्हिडिओ तुमच्यासोबत मी ऑलरेडी शेअर केलेले आहेत आणि जे काही उपाय करायचे आहेत तर ते सुद्धा तुमच्यासोबत मी शेअर केलेले आहेत आणि त्या व्हिडिओजमध्येच मी तुमच्यासोबत भोगीचं महत्त्व सुद्धा शेअर केलेलं आहे. आता जर तुम्ही ते व्हिडिओ अजून पाहिले नसतील तर तुम्ही नक्की चॅनलला व्हिजिट करून ते व्हिडिओ बघा, म्हणजे त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक सणाचं एक वेगळं महत्त्व असतं आणि आपल्या देवी देवतांना प्रसन्न करून घेण्यासाठी आपण अनेक प्रकारच्या सेवा आणि उपाय सुद्धा करत असतो आणि अशा वेळेला देवी देवता आपल्यावरती प्रसन्न होत असतात. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कापूर जे आहेत तर कापराचे अनेक उपाय तुमच्यासोबत मी शेअर करत असते. प्रत्येक सणाला किंवा कुठल्याही विशिष्ट तिथींना मी तुमच्यासोबत हे कापराचे विशिष्ट उपाय जे आहेत तर ते शेअर करत असते, कारण हे जे उपाय आहेत तर ते आपल्या पुराणांमध्ये सांगितले गेले आहेत, ज्योतिषशास्त्रामध्ये सुद्धा हे सांगितले गेले आहेत. तर देवांना प्रसन्न करून घेण्यासाठी, वाईट शक्तींचा नाश करण्यासाठी कापूर हा अतिशय महत्त्वाचा मानला जातो. आपल्या घरातली सगळी नकारात्मकता दूर करण्यासाठी, वाईट शक्तींचा नाश करण्यासाठी आणि वास्तुदोष, इतर प्रकारचे कुठल्याही प्रकारचे पितृदोष असतील किंवा इतर प्रकारचं दारिद्र्य असेल तर ते सर्व दूर करण्यासाठी कापूर हा अतिशय महत्त्वाचा मानला जातो. तर नकारात्मकता दूर करण्यासाठी आणि आपल्या वातावरणातले बारीक रोगजंतू सुद्धा दूर करण्यासाठी सुद्धा कापूर हा अतिशय महत्त्वाचा असतो. तर बघा, ज्यावेळेला आपल्या घरामध्ये आपण कापूर जाळतो तर त्यावेळेला आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा प्रवेश होतो आणि जी काही दुष्ट ग्रह असतील किंवा जे काही दोष असतील तर ते कमी होतात आणि व्यक्तीच्या जीवनामध्ये सकारात्मक गोष्टी म्हणजे चांगल्या गोष्टी व्हायला सुरुवात होत असते आणि त्यामुळे त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये त्याला यशाची प्राप्ती होते आणि त्याची प्रगती होते. आणि म्हणूनच आज रात्री म्हणजे आज संध्याकाळपासून ते रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय केव्हाही करू शकता. तर आपल्या जीवनातील सर्व वाईट भोग, वाईट कर्म, दुःख, अडचणी, दारिद्र्य, गरिबी दूर करण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे.
बघा, आपल्याकडे कधी कधी भरपूर पैसा असतो पण आपल्या घरामध्ये सुख नसतं किंवा आपल्या घरामध्ये सुख शांती नसते. तर अशा वेळेला त्या पैशाचा काय उपयोग बघा. तर त्यामुळे आपल्या घरामध्ये जितका पैसा इम्पॉर्टंट आहे तितकीच सुख शांती आणि मनशांती सुद्धा अतिशय इम्पॉर्टंट आहे. तर बघा, तुम्हाला हा उपाय केल्यानंतर नक्कीच तुमच्या आयुष्यातल्या ज्या काही सर्व अडचणी आहेत तर त्या दूर होतील. तर त्यामुळे तुम्ही हा उपाय आज संध्याकाळी 6 वाजल्यापासून रात्री 12 वाजेपर्यंत केव्हाही करू शकता. आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला काय लागणार आहे आपण पाहूयात. तर तुम्ही एखादं कापूर ज्याच्यामध्ये तुम्ही जाळता तर ते कापुराचं भांडं तुम्ही घ्या. त्यानंतर तुम्हाला 7 कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. भीमसेनी कापूर असेल तर अतिशय उत्तम, नसेल तर जो कोणता कापूर तुम्ही पूजेसाठी वापरता तो कापूर घेतला तरीही चालेल. त्यानंतर तुम्हाला काळे तीळ घ्यायचे आहेत. काळे तीळ अगदी चिमूटभर तुम्हाला यासाठी लागणार आहेत, कारण काळ्या तिळांना किंवा पांढऱ्या तिळांना या दिवशी म्हणजे आजच्या दिवशी अतिशय महत्त्व असतं. तर त्यामुळे तुम्ही थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहेत. अंघोळीच्या पाण्यामध्ये त्याचबरोबर आजच्या जेवणामध्ये सुद्धा आपण तिळाचा वापर करत असतो. तीळ खाल्ल्यामुळे आपल्या शरीरातली उष्णता जी आहे तर ती वाढत असते आणि थंडीचे दिवस आहेत तर तीळ खाण्याला अतिशय महत्त्व असतं आणि त्याचबरोबर आपल्या जीवनातले भोग सुद्धा कमी होत असतात. त्यामुळे संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी असते आणि तिळाचा जास्तीत जास्त वापर हा केला जातो. आता चिमूटभर काळे तीळ तुम्हाला या उपायासाठी घ्यायचे आहे. त्यानंतर तुम्हाला एक तमालपत्र घ्यायचं आहे. तमालपत्र म्हणजेच कुठलं तर तेजपत्ता आपण त्याला म्हणतो. तर ते तेजपत्ता मसाल्यामधला तुम्हाला घ्यायचा आहे. अखंड पाहून घ्या, तुटलेला, फुटलेला, क्रॅक गेलेला तमालपत्र किंवा वाकडा तिकडा जो तमालपत्र आहे तर तो घ्यायचा नाहीये. व्यवस्थित पाहून तुम्हाला एक तमालपत्र घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एक पेन घ्यायचा आहे. लाल रंगाचा पेन असेल तर घ्या, अतिशय उत्तम राहील. जर नसेल तर हिरव्या रंगाचं घेतलं तरीही चालेल किंवा इतर कुठल्याही कलरचं घेतलं तरीही चालेल. फक्त काळ्या रंगाचा पेन तुम्हाला घेता येणार नाही. त्यानंतर त्या पानावरती तुम्हाला काही महत्त्वाचे शब्द लिहायचे आहेत. तुम्हाला आता काय लिहायचं आहे पहा. माझ्या जीवनातील सर्व भोग नष्ट होऊ देत, माझ्या जीवनातील सर्व दुःख दारिद्र्य दूर होऊ दे, असं तुम्हाला या पानावरती लिहायचं आहे. त्यानंतर तुम्हाला ती जी आपण पणती किंवा ज्यामध्ये आपण कापूर जाळणार आहोत तर त्यामध्ये तुम्हाला कापूर ठेवायचा आहे. थोडंसं शुद्ध गाईचं तूप जे आहे तर ते अगदी थेंबभर किंवा 2 थेंब तुम्ही त्याच्यावरती टाकायचं आहे. नसेल तर स्किप केलं तरीही चालेल. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, कापराच्या वड्या प्रज्वलित करायचं आहे. थोडेसे काळे तीळ तुम्हाला टाकायचे आहेत आणि त्यानंतर जे तमालपत्र ज्यावरती आपण या सर्व गोष्टी लिहिलेल्या आहेत तर ते तमालपत्र तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि कापरावरती ते तुम्हाला प्रज्वलित करायचं आहे. कापरावरती तुम्हाला पकडायचं आहे. मनोमन तुम्हाला तुमच्या प्रार्थना करायची आहे की माझ्या जीवनातील सर्व भोग, दुःख, अडचणी, दारिद्र्य, संकट नष्ट होऊ देत आणि माझ्या घरामध्ये सुख, शांती, ऐश्वर्य, समृद्धी कायम टिकून राहू दे, अशी प्रार्थना तुम्हाला करायची आहे आणि ते तमालपत्र तुम्हाला त्या कापरावरती जाळायचं आहे. तर हा उपाय तुम्हाला कुठे करायचा आहे, तुमच्या देवघरासमोरच करायचा आहे. आणि सर्वप्रथम तुम्हाला उद्या भोगी आहे तर तुमच्या घरामध्ये एक दिवा सुद्धा लावायचा आहे. त्यामध्ये शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे, 2 लवंगा टाकायचं आहेत, एक वेलची टाकायची आहे आणि हा एक तुम्हाला तुपाचा दिवा लावायचा आहे.
एक तेलाचा दिवा सुद्धा तुम्हाला लावायचा आहे. तर तेलाचा सुद्धा तुम्हाला एक दिवा लावायचा आहे. तिळाचं तेल असेल तर लावा, नाहीतर जे कोणतं तेल तुमच्याकडे आहे ते लावलं तरीही चालेल. त्या दिवा लावल्यामुळे काय होतं, अशा दोन प्रकारचे दिवे आपल्याला लावल्यामुळे आपल्या जीवनातील सर्व वाईट भोग, वाईट कर्म आणि दारिद्र्य दूर होण्यासाठी यामुळे आपल्याला मदत होत असते. आणि जो काही आपण भोग भोगत आहोत तर त्या भोगाचा त्रास सुद्धा कमी यामुळे होत असतो. आणि त्यामुळे तुम्हाला अशा प्रकारचे दोन दिवे तुमच्या देवघरामध्ये लावायचे आहेत आणि हा उपाय सुद्धा तुम्हाला तुमच्या देवघरासमोरच बसून करायचा आहे. तमालपत्र जाळून झाल्यानंतर ते तुम्हाला भांडं उचलायचं आहे, संपूर्ण घरामध्ये तुम्हाला ते फिरवायचं आहे. त्याचबरोबर तुळशीला सुद्धा, तुळशी समोर सुद्धा तुम्हाला फिरवायचं आहे आणि तुळशीवरनं सुद्धा तुम्हाला 3 वेळेला ते ओवाळून घ्यायचं आहे. घराच्या मुख्य दरवाजावरनं सुद्धा तुम्हाला 3 वेळेला ते ओवाळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरासमोर हे भांडं ठेवून द्यायचं आहे. आणि ते थंड झाल्यानंतर तुम्हाला त्यातल्या ज्या वस्तू आहेत तर त्या तुम्ही झाडाखाली किंवा निर्माल्यामध्ये टाकून देऊ शकता. तर अशा पद्धतीने अतिशय साधा, सोपा पण प्रभावशाली उपाय तुम्हाला आज रात्री नक्की करायचा आहे. चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.